हॅलो फ्रेंड्स, आजच्या आपण या व्हिडिओ सेशनमध्ये पाहणार आहोत इयत्ता नववी इतिहास पाठ सहावा महिला व अन्य दुर्बल घटकांचे सक्षमीकरण या पाठाचा किंवा या प्रकरणाचा स्वाध्याय आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मित्रांनो मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यातील पहिलं विधान आहे, इसवी सन एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये टिंबटिंब या राज्यात मद्यपान विरोध चळवळ सुरू करण्यात आली. याचे ऑप्शन आहेत महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, उत्तराखंड. याचं उत्तर आहे मित्रांनो क आंध्र प्रदेश. दुसरं विधान, भारत सरकारने एकोणावीसशे पंच्याहत्तर मध्ये टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना केली. याचे ऑप्शन आहेत मित्रांनो डॉक्टर फुलरेणू गुहा, उमा भारती, वसुंधरा राजे, प्रमिला दंडवते. याचं उत्तर आहे मित्रांनो डॉक्टर फुलरेणू गुहा. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व ती लिहा. पहिले आहे सौदामिनी राव, स्त्री मुक्ती आंदोलन समिती, विद्या बाळ, नारी समता मंच, प्रमिला दंडवते, महिला दक्षता समिती, ज्योती म्हापसेकर, महिला आयोग. याचं उत्तर आहे मित्रांनो चार, ज्योती म्हापसेकर, महिला आयोग. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, संकल्पना चित्र तयार करा. महिलांच्या संदर्भातील कायदे. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला महिलांच्या संदर्भातील जे काही कायदे आहेत त्यांचं एक संकल्पना चित्र तयार करायचं आहे. पाहूया, इसवी सन एकोणावीसशे एकसष्ट मध्ये स्त्री हक्क विषयक सुधारणा कायदा हा लागू करण्यात आला. इसवी सन एकोणावीसशे एकसष्ट मध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा हा लागू करण्यात आला. इसवी सन एकोणावीसशे एकसष्ट मध्ये प्रसूती सुविधा अधिनियम कायदा हा लागू करण्यात आला. इसवी सन एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा हा लागू करण्यात आला. इसवी सन एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सती प्रतिबंधक कायदा हा लागू करण्यात आला. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे काही महिलांच्या संदर्भातील जे काही कायदे होते ते आपण या ठिकाणी संकल्प चित्राच्या साहाय्याने स्पष्ट केलेले आहे. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, संकल्पना स्पष्ट करा. यातील पहिली संकल्पना आहे ती म्हणजे पोटगी. पाहूया, एखाद्या विवाहित महिलेच्या तिच्या नवऱ्याने घटस्फोट दिल्यावर तिच्या उदरनिर्वाहाचे साधन म्हणून तिला नवऱ्याने दरमहा ठराविक रक्कम देणे याला पोटगी असे म्हणतात. बघा मित्रांनो, एखाद्या विवाहित महिलेच्या तिच्या नवऱ्यासोबत जर घटस्फोट झाला तर तिच्या उदरनिर्वाहासाठी तिला साधन म्हणून नवऱ्याने दरमहा काही ठराविक रक्कम देणे यालाच आपण पोटगी असे म्हणू शकतो. या कायद्यामुळे घटस्फोटित स्त्रीचे जे काही जीवन हे सुसह्य बनले. भारतात विविध धर्मियांसाठी पोटगीचे वेगवेगळे कायदे आहेत. पाहूया दुसरी संकल्पना अल्पसंख्याक. याचं उत्तर आहे, एखाद्या समाजात धार्मिक, भाषिक किंवा वांशिकदृष्ट्या संख्येने कमी असलेल्या व्यक्तींच्या समूहाला अल्पसंख्याक असे म्हणतात.
या अल्पसंख्याकांना आपली संस्कृतीचे, भाषेचे जतन व संवर्धन करण्याच्या संविधानाने त्यांना विशेष अधिकार दिलेले आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी एखाद्या समाजात धर्माने, भाषेने किंवा वंशाने जे व्यक्तींचा कमी असलेला म्हणजे ज्या व्यक्तींचा समूह हा कमी असतो त्याला आपण अल्पसंख्याक असे म्हणतो. या अल्पसंख्याकांना त्यांची संस्कृती व भाषेचे जतन संवर्धन करण्यासाठी त्यांच्यासाठी काही विशेष कायदे लागू केलेले आहेत. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं विधान आहे स्त्री मुक्ती चळवळीस सुरुवात झाली. याचं कारण आहे मित्रांनो, एकोणावीसशे पंच्याहत्तर मध्ये स्त्री मुक्ती संघर्ष समितीच्या वतीने स्त्रियांसाठी राज्यव्यापी परिषद झाली. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये या समितीने लिंगभेद, जातीभेद या विरोधात संघर्ष करण्याचे जाहीर केले. अनेक महिलांनी नियतकालिके, पथनाट्य, गीतसंग्रह, संस्थागट स्थापन के करणे असे उपक्रम सुरू केले. स्त्री अत्याचार विरोधी परिषद घेण्यात आल्या. अनेक पक्षांनी, संघटनांनी हुंडा, स्त्री भ्रूण हत्या, कौटुंबिक अत्याचार या प्रश्नांवर संघर्ष केले. स्त्री प्रश्नांवर संशोधन सुरू झाली. या सर्व कृतीतूनच स्त्री मुक्ती चळवळीस सुरुवात झाली. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण या स्त्री मुक्ती चळवळीस सुरुवात का झाली तर याचं कारण या ठिकाणी आपण स्पष्ट केलेलं आहे. पाहूया दुसरं विधान, एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा करण्यात आला. याचं कारण आहे मित्रांनो, भारतात एकोणावीसशे एकसष्टचा हुंडाबंदी कायदा अस्तित्वात असूनही अनेक स्त्रियांचे संशयास्पद मृत्यू घडत होते. या प्रकरणांनी चौकशी झाल्यावर या घटनामागे हुंडा हेच कारण असल्याचे उघड होत होते. पोलिसांसह सर्व यंत्रणा हुंडाबंदी कायद्यात सुधारणा करून तो अधिक कडक केला पाहिजे असेच मत देत होते. त्यामुळे स्त्रियांना अधिक संरक्षण देण्यासाठी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हुंडाबंदी कायदा सुरू करण्यात आला. बघा मित्रांनो, भारतामध्ये एकोणावीसशे एकसष्ट मध्ये हुंडाबंदी कायदा हा सुरू होता, तरी पण काही स्त्रियांचे संशयास्पद मृत्यू होत होते ते म्हणजे हुंड्यामुळे. त्यामुळे स्त्रियांना अधिकच संरक्षण मिळायला पाहिजे, त्यामुळे एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा सुरू करण्यात आला. पाहूया तिसरं विधान, अस्पृश्यतेच्या रूढीवर कायद्याने बंदी आणली. याचं कारण आहे मित्रांनो, भारतात अनेक वर्ष अस्पृश्यता पाळली जात असे. या रूढीमुळे अस्पृश्यांचे जीवन हालाकीचे बनले होते. स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय संविधानाने नागरिकांना स्वतंत्र, समता, बंधुता व सामाजिक न्याय या मूल्यांचा पुरस्कार केला. हे घटनात्मक अधिकार अस्पृश्य समाजालाही मिळणे आवश्यक होते. म्हणून अस्पृश्यतेची ही हीन रूढी नष्ट करण्यासाठी सरकारने या रूढीवर कायद्याने बंदी आणली. पाहूया मित्रांनो चौथं विधान, संविधानाने अल्पसंख्याकांना सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क दिले आहेत. याचं कारण आहे मित्रांनो, भारतात विविध धर्मांचे, पंथांचे, संस्कृतीचे आणि विविध भाषाचे लोक राहतात. यातील अल्पसंख्याक समूहांना आपली संस्कृती, परंपरा जपण्याचा, आपली भाषा विकसित करण्याचा हक्क असला पाहिजे.
बरोबर आहे मित्रांनो, ज्या प्रकारे आपल्याला आपली संस्कृती जपण्याचा, आपली भाषा जपण्याचा हक्क आहे, त्या प्रकारे प्रत्येकाला असला पाहिजे. आपल्या शिक्षण संस्था स्थापन करता आल्या पाहिजे. यासाठीच संविधानाने अल्पसंख्याकांना सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क दिले आहेत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, टिपा लिहा. यामधील पहिली टीप आपल्याला ज्याविषयी लिहायची मित्रांनो ते म्हणजे चिपको आंदोलन. पाहूया, स्त्री शक्तीचा विधायक आविष्कार एकोणावीसशे त्र्याहत्तरच्या चिपको आंदोलनात दिसून आला. हिमालयाच्या पायथ्याशी असणाऱ्या जंगलातील झाडे व्यापारी उद्देशासाठी मोठ्या प्रमाणावर तोडली जाणार होती. या विरोधात चंडीप्रसाद भट्ट व सुंदरलाल बहुगुणा यांनी आंदोलन केले. स्त्रियांनी हातात हात घालून वृक्षाभोवती फेर देण्याचे तंत्र अवलंबले. वृक्षतोड होऊ नये म्हणून जंगलातील झाडांना मिठी मारून त्यांचा बचाव करणे असे आंदोलनाचे स्वरूप असल्याने त्या त्याला चिपको आंदोलन असे म्हणण्यात आले. बघा मित्रांनो, त्या ज्या काही स्त्रिया होत्या त्या झाडांना चिपकून किंवा गोल करून उभ्या राहिल्या होत्या, त्यामुळे आपण त्या ज्या काही आंदोलन होते त्या आंदोलनात चिपको आंदोलन असे म्हटले गेले किंवा संबोधले गेले. आंदोलनात स्त्रियांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या परिसरातील कृषी अर्थव्यवस्थेत महिलांचा व्यापक सहभाग होता. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, मानव अधिकार संरक्षण कायदा याविषयी आपल्याला टीप लिहायची. एकोणावीसशे त्र्याण्णव साली केंद्र शासनाने स्त्री पुरुषांवरील अन्याय दूर करण्यासाठी मानव अधिकार संरक्षण कायदा संमत केला. या कायद्याने राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची आणि राज्य मानवाधिकार आयोगाची स्थापना करण्यात आली. सामूहिक अत्याचार, घटस्फोटित महिलांची सामाजिक स्थिती, स्त्रिया व सुरक्षित कार्यस्थळ इत्यादी गोष्टींवर कायद्याने प्रभावी उपाययोजना करून स्त्रियांवरील अन्याय कमी करण्यास मदत केली. स्त्री पुरुषांच्या अधिकारांचे संरक्षण करण्यात या कायद्याने महत्त्वाची भूमिका पार पाडली. बघा मित्रांनो, स्त्री पुरुषांचे जे काही अधिकार होते, संरक्षणाचे जे काही अधिकार आहेत किंवा कायदे आहेत, यामध्ये या कायद्याने खूप मोठी भूमिका पार पाडलेली आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. पुढील प्रश्नांचे सविस्तर उत्तरे लिहा. यामध्ये आपल्याला दिलेला आहे पहिला प्रश्न तो म्हणजे स्त्रियांची एकत्रित शक्ती विविध क्षेत्रात सुधारणात्मक बदल घडवून आणू शकते. हे विविध उदाहरणांनी बदल घडवून आणू शकते. हे विविध उदाहरणांनी आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करायचे आहे. मित्रांनो या ठिकाणी डबल झालेलं आहे, त्यामुळे समजून घ्या थोडंफार. याचं उत्तर आहे स्त्रियांची एकत्रित शक्ती विविध क्षेत्रात सुधारणात्मक बदल घडवून आणू शकते. हे पुढील उदाहरणावरून स्पष्ट होते. पहिलं आहे ऐन दिवाळीत अनेक वस्तू बाजारातून गायब होऊन विकल्या गेल्या. या विरुद्ध स्त्रियांनी काढलेल्या लाटणे मोर्चाला यश मिळाले. वृक्षतोडीविरुद्ध सुरू झालेल्या चिपको आंदोलनात किंवा राजस्थानातील बिश्नोईंच्या आंदोलनात स्त्रियांचा वाटा मोठा होता. आंध्र प्रदेशात मद्यपान विरोध चळवळीत स्त्रियांनी अरक विक्रीच्या दुकाने बंद पाडल्यामुळे तेथील सरकारला दारू विक्री विरोधात कडक धोरण स्वीकारावे लागले.
महाराष्ट्रात झालेल्या हुंडा विरोध आंदोलन, स्त्री अत्याचार विरोध आंदोलन, स्त्री मुक्ती संघर्ष समिती इत्यादींमध्ये स्त्रिया सक्रिय होत्या, म्हणूनच स्त्रियांवरील अत्याचार कमी व्हायला मदत झाली, कमी झाली. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपल्याला प्रश्न विचारला होता की स्त्रियांची एकत्रित शक्ती विविध क्षेत्रांत सुधारणात्मक बदल घडवून आणू शकते, याविषयी आपल्याला काही उदाहरणे मांडायला सांगितली होती, ते आपण या ठिकाणी चार उदाहरणे मांडलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर याविषयी अधिकची माहिती असेल तर ते तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आजचा आपला प्रकरण होता किंवा पाठ होता, या पाठाचा आपण या ठिकाणी पूर्ण स्वाध्याय पाहिलेला आहे किंवा पूर्ण स्वाध्यायाचे विश्लेषण केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन स्वाध्यायासोबत. Thanks for watching this video friends.